राज्य सरकारकडून सहा हजार आणि केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना अंतर्गत मिळणार आहे. याबाबतची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. maharashtra tv twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
ही मागणी योग्य वाटते का?
आत्ताच्या आत्ताच्या घडीला आपला जो काही कायदा नियम आहे तो त्या व्यक्तीच्या म्हणजे पुरुष मग त्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या त्या व्यक्तीच्या अनुषंगाने हे प्रमाणपत्र मिळ दिलं जाते. म्हणजे हे कुणबीपुरतंच नाही, म्हणजे इतरही समाजांच्यासाठी. आता हा नियमच आहे, कायदाच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता जेवढ्या नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत त्याही माध्यमातून अनेक वंशावळ जी निर्माण होणार आहे, म्हणजे प्रमुखाला मिळालं तर त्याच्या ब्लड रिलेशनमधले जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना एकोणावीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसारच त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. जे पंचनामे ऑलरेडी संपन्न झालेले आहेत त्यांना मदत देण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्याचा पण आढावा घेतो आहे.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।